हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? आता सगळेजण सुट्टीवरून घरी येण्याच्या तयारीत असतील. आमच्या गावावरून आंबे आले होते, ते तुम्हाला दाखवले सुरुवातीला. आणि आमचं आता म्हणजे आईकडचे आईकडे ना गोंधळ गोंधळाचा कार्यक्रम होता. देवीचा गोंधळ, जो कुलस्वामी आपली असते तिचा गोंधळ बरेच दिवस त्यांचा राहिला होता करायचा, म्हणून आता फायनली ठरली होती तारीख, म्हणून गोंधळाला पण जायचं होतं. जे तिकडे सातारा जिल्ह्यात गोंदावले महाराज आहेत, तुम्हाला माहितीच असेल, गोंदावलेला गोंदावले महाराज आहेत. बरेच बरेच म्हणजे खूप लोकांना माहितीच आहे. तिथून जवळच एक चार किलोमीटर अंतरावर आमच्या माझ्या माहेरची कुलस्वामिनी आहे. तिथं तिथं जाऊन आम्ही म्हणजे आईकडच्याने आम्ही सगळेच गेलो होतो. जे आईची आमची फॅमिली आहे ती सगळी गोंधळ गोंधळासाठी आम्ही तिकडं गेलो होतो. पिंगळी गाव गावाचं नाव आहे ते, तिथं गेलो होतो. त्यासाठी आईने खूप येण मा पाहुणे येणार आहेत म्हणून तिने वाटण तयार करून ठेवलं होतं. मसाला भाजीसाठी, व्हेज नॉनव्हेजसाठी वापरतो तो, की पटकन स्वयंपाक व्हावा म्हणून. आणि आता मी दाखवलं ते साईबाबांचं सगळं साज शृंगार करण्यासाठी आहे.
माहिती आहे ना. तुमच्यासारखीच बनणार ना, सहवास जसा आहे तसं घडतं माणूस.
हे तिकडे गोंधळ करण्यासाठी आम्ही सगळे चाललेलो आहोत.
आता.
तुम्ही बघू शकता ही सगळी मंदिर आहे आमच्या गावात. भवानी आई आणि पिंगळजाई ही देवीची पण जागृत देवस्थान आहे. दोन तीन दिवसाची सवाष्णी पुरणपोळीची जेवण आणि देवीला साडी देवीला साडी
अगं तुळजापूरची भवानी.
गोंधळाचं एक महत्त्व असतं की गोंधळ देवीचा घातला तर आपल्या संसारामध्ये गोंधळ होत नाही, संसार आपला एकदम सुखाचा होतो, देवीचा आशीर्वाद लाभतो आपल्याला.
हा, इथं उभं राहा वळीनं सगळ्यांनी तिथे ठेवू, तिथे ठेवा. हा, ते ते आहे बरोबर आहे, ठेवले. हा, ठेवा तिथं तुम्ही त्यांनी ठेवले तिथं. या इकडे ओळीनं उभं राहा. अ, ते आहे ते कुठे नेले इकडे?